तू मन हे मीची करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराज मनावर चिंतन मांडतायत आणि आजच्या वर्तमानामध्ये जर विचार केला तर जवळपास 75% तरुण पिढी म्हणायला हरकत नाही, ती डिप्रेशनमध्ये जात आहे. आणि आज खास करून आपण त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहोत. संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ आपल्या समोर असताना आपलं मन प्रसन्न नसू नये, ही फार वाईट गोष्ट आहे. प्रथमतः मनाला जर प्रसन्न ठेवलं तर पुढच्या होणाऱ्या गोष्टी, आपल्या जीवनातल्या दैनंदिन गोष्टी या चांगल्या घडतील, याच्यावर साधकाचा विश्वास व्हावा. कारण माऊली ही आई आहे. 16व्या वर्षाचा पुरुष जगाची माऊली होतो, ते माऊली आपल्याला कळले पाहिजे. माऊलींचं प्रेमरूपी दूध आपल्याला प्यायचं असेल, आशीर्वाद रूपी दूध आपल्याला जर मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला थोडं तरी रडावं लागेल ना. मुलाला रडावं लागतं तेव्हा आई धावत पळत आपलं काम सोडून पळत येते आणि मग त्याला पाजते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. असंच माऊलींच आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतायत की तू मन हे मीची करी. प्रारंभी आपण एवढाच विचार करूया, मनाला परमात्मा रूप कसं करावं. प्रथमतः मनात येणाऱ्या संकल्पना या भगवंताच्या सानिध्यात असाव्या. भगवंताला स्मरून कुठलंही कार्य असावं. कुठलंही कार्य करत असताना भगवंत माझ्याकडून हे करवून घेतायत, कर्मफलाची आशा नसली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजांची गोड ओवी, कर्मफळी आस न करावी, आशाही करू नये. जेव्हा ते कर्म आपण कायेन वाचा मनसेंद्रियेवा सगळ्या क्रिया भगवंताला अर्पण करू मनाच्या, तर नक्कीच पांडुरंग परमात्म्याचं, माऊलींचं आपल्या मनाला सहकार्य मिळतंच, यात शंका नाही.
मन हे मीची करी तैसा हृदयामध्ये मी रामू. प्रभू रामचंद्र आपल्या हृदयामध्ये आहेत. प्रथमतः ते आपल्याला कळावे. ते आपल्या हृदयात आहेत म्हटल्यावर आपण चांगली कामे करावी का वाईट करावी हे जास्त सांगण्याची गरज नाही मला वाटतं. भगवंत साक्षी आहे प्रत्येक गोष्टीचा. सुखी होण्यासाठी एवढं काफी आहे की भगवंत साक्षी आहे. प्रत्येकाने ज्ञानेश्वरीच्या 5 तरी ओव्या घरातून निघताना वाचाव्या, म्हणजे मग दिवसभर आपलं मन त्या ज्ञानेश्वरीमध्ये राहील. काम तर शरीराने आपण करू, काम तर करावंच लागेल, ते कर्म आहे, पण ते काम कर्म करत असताना सुद्धा मनामध्ये, आपल्या मुखामध्ये ज्ञानेश्वरी राहिली पाहिजे, याची काळजी जास्त घ्यावी लागेल. एका साधकाला माझ्या समोरची गोष्ट आहे, ज्ञानेश्वरी वाचता येत नव्हती, तो शाळेतही गेलेला नव्हता, पण तो हळूहळू हळूहळू जेव्हा ज्ञानेश्वरीवर बोट फिरवत होता, एक दिवस असा आला, बोट फिरवत फिरवत बोट फिरवत फिरवत त्याचं मन ज्ञानेश्वरीमध्ये कधी लागलं हे त्याला सुद्धा कळलं नाही. आणि तो आज खडखड खडखड ज्ञानेश्वरी वाचतो. भाव धरुणी या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. माऊली कृपा करतात, पण आपला भाव त्यांच्यावर पाहिजे. आपला भाव जर संसारातल्या कामना पूर्ण करण्यामध्ये असेल, संसारातली स्वप्न पूर्ण करण्यासाठी असेल, तर त्यापेक्षा हजार पटीने आपला भाव माऊलीकडे असावा. कामना ही विषयांतून उत्पन्न होत असते. मग आपला विषय जर ज्ञानेश्वरच झाला, ज्ञानेश्वरी झाला, तर ती कामना सुद्धा ज्ञानेश्वरीमय होईल ना, मन सुद्धा ज्ञानेश्वरीमय होईल ना. म्हणून माऊलींना सांगायचंय, तू मन हे मीची करी. पुढे काय करावं आम्ही माऊली? माझिया भजनी प्रेमधरी. पुढच्या टप्प्यात माऊली म्हणतायत, माझिया भजनी प्रेमधरी. मन तर माझं झालंय, पण आता माझ्या भजनात प्रेम करायला शिका. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी काय. नाथ महाराज त्यांच्या हरिपाठात गोड वर्णन करतात. भजन जर प्रेमाशिवाय असेल तर ते भजन नाही. एखादी स्त्री तिने नाकामध्ये मोती सुंदर घातलाय, पण तिला जर नाकच नसेल तर तो मोती काय काय उपयोगाचा आहे? त्याप्रमाणे भजनामध्ये प्रेम पाहिजे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. आणि आपला विषय आजचा डिप्रेशन समाधानावरच आहे. प्रेमाविन नाही समाधान, पण माझी या भजनी प्रेम धरी. काय गोड चिंतन आहे माऊलींचं. प्रेम जोपर्यंत भजनात येत नाही तोपर्यंत हृदय प्रेमरूप होत नाही, लक्षात ठेवा. हृदय प्रेमरूप होण्यासाठी आपल्याला भजनच करावं लागतं. तुका म्हणे ते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. भजन केलं पाहिजे. 5 मिनिट तरी संध्याकाळी आपल्या कामावरून आल्यावर, आपल्या कर्मावरून आल्यावर, आपल्या कर्तव्य पूर्ण करून आल्यावर 5 मिनिट संध्याकाळी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग परमात्म्याचं ध्यान, माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीचं ध्यान करून भजन करून बघा, मग तुम्हाला झोप कशी लागते बघा. त्याच्यामुळे भजनामध्ये प्रेम पाहिजे. सर्वथा नमस्कारी मज एकाते. तू सर्वत्र माझं भजन कर, सर्वत्र मला नमस्कार कर, मी जिकडे दिसेल तिकडे नमस्कार कर. नवे नवे सर्वाघटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. सूर्याचे किरणे एका ठिकाणी पडलेले आढळले का कुठे? नाही महाराज. विश्वामध्ये त्या सूर्यनारायणाचे किरण पडतात, त्याप्रमाणे सर्व विश्वामध्ये आपल्याला हे जग विश्वरूप दिसलं पाहिजे. वृत्ती जगदाकार झाली पाहिजे, ब्रह्मरूप झाली पाहिजे. ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी. आपली काया ब्रह्मरूप होते भजन केल्याच्या नंतर, मन प्रसन्न होतं. ती रामरूप होणं म्हणजे काय? नाथ महाराज एकदा काशी विश्वनाथाला पाणी घालण्यासाठी जाऊ लागले कावडीने. आणि कावडीने पाणी घालायला जात असताना उन्हाळ्याचे दिवस होते. तेवढ्यामध्ये एक गाढव तहानेने व्याकुळ होतं, त्याला खूप तहान लागली होती. नाथ महाराजांना ते चित्र पाहिल्याबरोबर अतिशय वाईट वाटलं आणि त्याच ठिकाणी खांद्यावरचं पाणी त्यांनी कावडीतलं काढलं आणि भडभड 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 त्या गाढवाच्या तोंडामध्ये ओतलं. ओतल्याबरोबर त्याच्यामध्ये प्राण आला.
जीव आला, पोट भरलं गाढवाचं. लोक नाही ते नाथ महाराजांना बोलू लागले. लोक बोलू लागले, पण लोकांना तेव्हा पश्चाताप झाला जेव्हा त्या गाढवामधून प्रभू रामचंद्र प्रकट झाले. याच्यासाठी सर्वाघटी राम देहादेही एकनाथ बाबा त्या लोकांना सांगतात, अरे बाबांनो, हा गाढव दिसायला जरी असला तर त्याच्यातला आत्मा, तुमच्यातला आत्मा आणि माझ्यातला आत्मा एकच आहे ना, देहाने जरी वेगळा असला तरी. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार हा शब्द प्रणवाचा. ज्ञानेश्वर महाराजांनी रेडेला बोल म्हटल्याबरोबर रेडा बोलला, कारण आत्मा एक आहे ही दृष्टी त्यांची होती, समदृष्टी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. भिंतीला चाल म्हणल्याबरोबर जडभिंत सुद्धा चालायला लागली. चांगदेव महाराजांना याचं आश्चर्य झालं ना, असं जीवन असावं. जोपर्यंत आपली काया विठ्ठल रूप होत नाही, ब्रह्मरूप होत नाही, तोपर्यंत आपलं मन स्थिर होणार नाही. ओवीचा थोडासा भाव तुमच्या समोर प्रगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तू हे मन मन हे मेची करी, माझी या भजनी प्रेमधरी, सर्वथा नमस्कारी मज एकाते. माझं एका परमात्म्याचं भजन कर, एकनिष्ठता येऊ दे तुझ्या प्रेमामध्ये, भजनामध्ये, वृत्तीमध्ये, तोपर्यंत आपलं मन प्रसन्न होणार नाही. आजच्या भागामध्ये एवढंच. तुमची रजा घेत असताना एवढी विनंती की या महाप्रचारमध्ये गुरुवारी डॉक्टर न्यायाचार्य नामदेव बाबा शास्त्री सानप यांच्या आशीर्वादाने हे जे काही चिंतन पुढे चालणार आहे, आज प्रारंभ झालेला आहे, श्री गणेशा झालेला आहे, असंच सहकार्य, असं प्रेम तुमचं राहू द्या. ज्ञानेश्वरीवर प्रेम करायला शिका. पुढचा भाग घेऊन, पुढच्या ओवीचं चिंतन घेऊन मी लवकरच येईल. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.